हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच सुंदर आणि सोप्या पद्धतीनं हुकची लूप पट्टी जी आपण करतो तर ती कशी करायची हे पाहणार आहोत. तर लूप्स जे आपण करत असतो हुक अडकवण्यासाठी तर ते एका सोप्या पद्धतीनं आपण मशीनवरच करू शकतो. बघा, जास्त वेळ न लावता हातावरती लूप्स न तयार करता आपण मशीनवरतीच लूप्स हे बनवत असतो खूपच सोप्या पद्धतीनं. जर तुम्हाला अशी ही जर पद्धत माहिती नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. बघा, एकदम नवीन शिकणारे जे आपले मैत्रिणी असतील किंवा ताई असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगी होणार आहे. बघा, एकदम एक दोन ते तीन मिनिटात आपले हे लूप्स तयार करून होतात. तर इथं बघा, मी आपला जो ब्लाऊजचा फ्रंट पार्ट असतो तर तो घेतलेला आहे, आपला गळा रेडी झालेला आहे. तर याचे मी सगळे व्हिडिओ हे स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर इथं सुंदर गोल गळा असा मी केलेला आहे. बघा, हात शिलाईची किंवा आपण जी साधी पट्टी असते तर प पट्टीचं फिनिशिंग करून इथं गळा मी तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला लूप्स करायचे आहेत हुक अडकवण्यासाठी. तर इथं बघा, आपली जी हुक अडकवण्याची म्हणजे लूपची जी पट्टी आहे तर तिथं मी समान अंतरावर पाच ठिकाणी मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण आपण पाच हुक लावत असतो ब्लाऊजला, तर त्यासाठी पाच लूप्स हे करायचे असतात. तर इथं बघा, समान अंतरावर मी मार्किंग केलेलं आहे. आणि आता शिवणाची सुरुवात कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. तर तिरक्या बाजूला म्हणजे आडवा आडवा जो गळा असतो आपला तिथं आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे लॉक करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. आणि आता हे पुढचे जे पॉईंट आहेत ते कसे शिवायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर आपण जिथं मार्किंग करून घेतलं होतं तिथं बरोबर सुई आतमध्ये घालून आपल्याला कापड अशा पद्धतीनं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. आणि पुढच्या पॉईंटला आल्यावर म्हणजे जिथं आपली हुक लूप्स लावायची जी पट्टी असते तिथं संपते, तर त्या पॉईंटला येऊन आपल्याला सरळ टीप घालायची. तर इथं मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवते बघा कसं करायचं आहे ते. तर अशा व्ही आकारामध्ये आपल्याला लूप्स हे बनवत जायचे आहेत. बघा, मी तुम्हाला दाखवते इथं एकदम डिटेलमध्ये तुम्हाला सोप समजेल असे इतक्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आज लूप्स जे आपले बनवतात तर ते दाखवते.
तर इथं मी पेननी हातावरती ड्रॉ करून दाखवते बघा. आपण आता आलोय कुठल्या पॉईंटला आणि त्यानंतर आपल्याला कुठल्या पॉईंटपर्यंत जायचे आहे. तर अशा पद्धतीनं व्ही आकार आपल्या पट्टीवरती झाले पाहिजेत बघा. एकदम व्ही आकारामध्ये आपले हे पॉईंट तयार झाले पाहिजेत. म्हणजे आता आपण ह्या सरळ उभ्या रेषेला आलेलो आहोत, तर तिथून आपल्याला खालीपर्यंत म्हणजे जिथं हुक लावायचं आहे त्याच्या अलीकडं एक पॉईंट म्हणू शकतो आपण टेपनुसार. तर प्रत्येक लूपच्या अंतरामध्ये आपल्याला पाव इंचापेक्षा एकदम किंचितसं जास्त अंतर सोडायचं आहे आणि त्या लूपच्या ठिकाणी आपल्याला पॉईंटला सुई आतमध्ये घालून कापड अशा पद्धतीनं टर्न यू टर्न फिरवून घ्यायचं आहे बघा. म्हणजे तुम्हाला मी दाखवत आहे. तर या पॉईंटला आपल्याला आता सुई मी आत घातलेली आहे, तर आपल्याला यू टर्नला असं फिरवून घ्यायचं आहे कापड आणि पुन्हा त्या पॉईंटपासून आपल्याला जी आपली पट्टी आहे तर त्या पट्टीच्या पॉईंटपर्यंत यायचं आहे बघा. अशा पद्धतीनं एकदम त्रिकोणमध्ये आपल्याला टीप आणायची आहे बघा. आपण छोटे छोटे समोसे जसा आकार होतो तर त्याप्रमाणे हे आपले लूप्स झाले पाहिजेत. तर आता त्या ठिकाणी आपला पॉईंट आलेला आहे म्हणजे सुई आहे, तर तिथून आपल्याला कापड फिरवून सरळ करून घ्यायचं आहे आणि सरळ टीप खाली दुसऱ्या लूपपर्यंत आणायची आहे बघा अशा पद्धतीनं. तर हीच प्रोसेस प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक लूपला पाचही लूपला आपल्याला करत जायची आहे बघा. तर आता आपली आला आहे पॉईंट, वरच्या पॉईंटला आपण समजूयात. तर तिथून आपल्याला हे जे तीन पॉईंट आहेत तर ते करत जायचे आहेत आणि आपल्याला कापड फिरवून घ्यायचं आहे बघा सुई कापडामध्ये घालून, म्हणजे आपले बरोबर कोनात असे शिलाई येईल, गोल गोलाकार किंवा वाकडी तिकडी शिलाई येणार नाही. सुई आपली कापडामध्येच ठेवायची आहे टर्न करताना, म्हणजे त्याचे एकदम त्रिकोण त्रिकोण असे आकार होतील बघा लूपचे. तर बघा अशा पद्धतीनं आता मी सुई आत ठेवलेली आहे आणि कापड फिरवून घेतलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे लूप्स होतात बघा, एकदम सिंपल अशी पद्धत आहे. प्रत्येक लूप्सचं जे अंतर आहे म्हणजे आपण हुक अडकवतो ते आपल्याला पाव इंच इतकं ठेवायचं आहे. त्यापेक्षा किंचितसं तुम्ही जास्त ठेवलं तर चालेल, पण जास्तही ठेवायचं नाही आहे बघा. तर बघा आता आपला शेवटचा लूप आपण तयार करीत आहोत. तर अशा पद्धतीनं सुईमध्ये कापड ठेवूनच आपल्याला कापड फिरवून घ्यायचं आहे. आता आपण शेवटच्या पॉईंटला आलेलो आहोत. तर तिथून येताना हा जो तिरका पॉईंट आहे म्हणजे तिरकी जी रेष आहे तर त्या रेषला आल्यावर आपल्याला जादाची डबल टिप घालून घ्यायची आहे, म्हणजे ते तिथं लूप लॉक होऊन जाईल आणि आपली जी लूपची जी पट्टी आहे तर तीही लॉक होईल बघा. तर इथं लॉक करून घ्यायचं आहे शेवटी, मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं. ठीक आहे.
तर ती आपली पट्टी ही लॉक होऊन जाईल आणि आपलं लुक लूप जे आहे तर त्याचं तोंडही उघडं राहील बघा. तर अशा पद्धतीनं आपलं लूप किती सुंदर पद्धतीनं त्रिकोण त्रिकोण तयार झालेले आहेत तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला हे जे लूपची तोंड आहेत म्हणजे त्यामध्ये आपल्याला हुक अडकवायचे असतात, तर ते आपल्याला ओपन करून घ्यायचे. तर ते ओपन कसे करायचे एकदम सिंपल पद्धतीनं एक दोन सेक सेकंदात आपलं काम होतं बघा. तर आपलं जे स्टिच ओपनर असतं तुम्हाला माहिती नसेल तर दुकानात हे मिळतं, स्टेशनरी दुकानात किंवा आपलं जे शिवणाचं साहित्य मिळतं तर तिथं हे स्टिच ओपनर मिळतं. तर त्या स्टिच ओपनरने आपल्याला ही स्टिच अलगद तिथंच फक्त एक दोन टाके आपल्याला उसवून घ्यायचे आहेत बघा. जास्त मोठी उसवायची नाही आहे, फक्त एखादा टाका आपल्याला उसवायचा आहे, म्हणजे आपलं हुक तिथं अडकून जाईल बघा अशा पद्धतीनं. तर इथं मी सगळे जे आपले पाची लूप्स आहेत तर मी त्यांची तोंडं ओपन करून घेत आहे बघा स्टिच ओपनरनी. तर खूपच सोप्या पद्धतीनं हे लूप्स तयार होतात एकदम कमीत कमी वेळेत आणि आपला जास्त वेळ न घालवता. हातावरती जेव्हा आपण लूप्स बनवतो तेव्हा खूपच वेळ लागतो आणि दोरा पण जास्त वाया जातो. तर इथं बघा बघू शकता तुम्ही आपले एकदम लूप्स हे परफेक्ट त्रिकोणाकारात तयार झालेले आहेत, खूपच सुंदर एकसारखे समान अंतरावर आणि ते उसवती नाहीत. खूपच सुंदर असे लूप्स तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा आणि पुन्हा आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहू. तर टचमध्ये राहा, कीप वॉचिंग. आपल्या चॅनलवरती मी पहिल्यापासून म्हणजे अस्तर जोडण्यापासून ते आत्ता हुक लूप पट्टीपर्यंत सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही जरूर पहा आणि आवडल्यास लाईकही करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर इथं मी जवळून तुम्हाला शिवण दाखवत आहे बघा, गळ्याची शिवण, त्यानंतर आपले लूप्स कसे आले आहेत हेही मी तुम्हाला दाखवत आहे बघा. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे खूपच सुंदर सुंदर असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन इंटरेस्टिंग आणि खूपच सुंदर अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.